दौलताबाद किल्ला. दौलताबाद किल्ल्याच्या तख्तावर निजाम बादशाह बसलेला आणि राजे लखोजी जाधव आणि त्यांची तीन मुलं अश्लोजी, रघोजी आणि यशवंतराव हे दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचले. पण निजा इथंच निजाम बादशाहांनी जहरी चाल टाकली आणि राजे लखोजी जाधव आणि त्यांच्या तीन मुलांकडून तलवारी ढाल ताब्यात घेतल्या. आणि राजे शहाजी राजे भोसले यांनी आपले सासरे राजे लखोजी जाधव आणि त्यांच्या तीन मुलांना एक छोट्या छोट्या कट्यारी सप्रेम भेट दिल्या होत्या. दरबारात बोलवलं गेलं आणि तख्तावरून निजाम बादशाह बोलू लागला, आओ लखोजी आओ, कहा है तुम्हारा दामाद शाहजी राजे भोसले? आप तो कैद करके हमारे सामने पेश करने वाले थे ना, कहा है? राजे लखोजी जाधव, आपने गलत किया है, इसका इनाम आपको मिल जाएगा. आणि राजे लखोजी जाधवांच्या तिन्ही मुलांना दरबारात बोलवलं गेलं आणि कुर्निश करण्यासाठी बोलवलं गेलं. आणि त्यावेळेस निजाम बादशाह तख्तावरून उठला आणि पडद्याच्या पाठीमागे निघून गेला. पण त्याच वेळेस पडद्याच्या पाठीमागून मुकरब खान, हमीद खान, मोती खान असे दहा बारा समशेरी त्यांच्या म्यानातून बाहेर निघल्या आणि राजे लखोजी जाधवांच्या तिन्ही मुलांवर तुटून पडल्या. आणि दौलताबाद किल्ल्यावर झालं रणधुमाळी चालू. आणि त्यातला राजे लखोजी जाधवांचा रघुजी नावाचा मुलगा स्वतःचा जीव वाचण्यासाठी बाहेर पळाला. आबासाहेब, आबासाहेब, दगा झाला आपल्यासोबत, दगा. तसा सुलतानी सत्तेचा वार राजे राजे लखोजी जाधवांचा मुलगा रघोजीच्या मस्तकात पडला. रघोजी धारातीर्थ पडला. राजे लखोजी जाधवांचा पहिला मुलगा मारला गेला. राजे लखोजी जाधवचा दुसरा मुलगा मारला गेला. राजे लखोजी जाधवचा तिसरा मुलगा सुद्धा मारला गेला. राजे लखोजी जाधवांचे तिन्ही मुलं रक्ताच्या थारोळ्यात धारातीर्थ पडले. आणि राजे लखोजी जाधव स्वतः ह्या निजामांशी दहा बारा तलवारीशी स्वतः एकटे लढत होते. अरे राजे लखोजी जाधवांकडे फक्त छोटीशी कट्यार होती. त्यांच्या शरीरावर एकही अशी खूण नव्हती की जिथे वार झाला नाही. राजे लखोजी जाधव लढता लढता पूर्ण रक्त बंबाळ झाले होते. अखेर लढता लढता राजे लखोजी जाधव रक्ताच्या थारोळ्यात धारातीर्थ पडले. तसे राजे रखो लखोजी जाधव कडाडले, अरे कोल्ह्या कुत्र्यांची औलाद, अरे सुलतान सत्तेची कितीही चाकरी करा पण एक दिवस ते बदलणारच. अरे सापाला कितीही दूध पाजलं तरी ते एक दिवस डसणारच.
आणि दौलताबाद किल्ल्यावर जणू राजे लखोजी जाधवांच्या रक्ताचा अभिषेकच घातला होता. राजे लखोजी जाधव बोलतायत, अरे तुझे सुलतानांनो, तुमचाही काळ जवळ आलेला आहे. अरे माझ्या तिन्ही लेकरांना संपवणाऱ्यांनो, तुमचा काळ जवळ आलेला आहे. आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तिन्ही लेकरांकडे पाहून राजे लखोजी जाधव कडाडले, पोरांनो, पोरांनो, तुमच्या रक्ताचा बदला घेण्यासाठी या भारतवर्षामध्ये एक तरी राजा जन्माला येणार. पोरांनो, अरे आपल्या माय माऊलीच्या पदराचं रक्षण करणारा एक तरी राजा इथं जन्म घेणार. अरे आपल्या देवाचं, देशाचं, धर्माचं रक्षण करणारा एक तरी राजा इथं जन्माला येणार. आणि ही बातमी पोचली डायरेक्ट राजमाता जिजाऊंच्या कानावर. आणि राजमाता जिजाऊंचे वडिलांना मारलं गेलं, राजमाता जिजाऊंच्या तिन्ही भावांना मारलं गेलं. राजमाता जिजाऊ सरळ आई तुळजा भवानी समोर गेल्या, तुळजा भवानी समोर पदर पसरवला. हे आई जगदंबे, अगं हे काय केलंस ग, हे काय केलंस? हे परप्रांतीय आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही यांनी या स्वराज्यात, या देशात हैदोस मांडलाय ग आई. हे थांबव. आज या निजामांमुळं, या सुलतानामुळं या स्वराज्यातील रयत सुरक्षित नाही, नाही तर शेतकरी सुरक्षित नाही, ना या स्वराज्यातील स्त्रियांचा पदर सुरक्षित नाही. आई, आजपर्यंत मी तुला काही मागितलं नाही ग आई, पण पण आज मी तुला मागणार आई, आज मी तुला मागणार आई, माझ्या पदरी असा पुत्र दे जो या देवाचं, देशाचं, धर्माचं रक्षण करेल. असा पुत्र माझ्या पदरी दे आई, असा पुत्र माझ्या पदरी दे. आणि पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस रोजी मासाहेब जिजाऊंचं माहेर संपलं, मासाहेब जिजाऊंचं ऐश्वर संपली, संपली जीवा भावाची नाती, भावाची नाती. परंतु देवगिरी किल्ल्यावरून राजे लखोजी जाधवांचा आत्मा निघाला, निघाला सरळ शिवनेरी किल्ल्यावर जाऊन आपल्या लेकीच्याच उदरात जाऊन पोहोचला. अरे सोन्यासारखा दिवस उजाडणार होता, ज्या सोन्यासारख्या दिवसाची वाट घराघरातील माईमाऊली पाहत होते, ज्या सोन्यासारख्या दिवसाची वाट घराघरातील महापुरुष पाहत होते, अरे एवढंच काय तर ज्या सोन्यासारख्या दिवसाची वाट जंगला जंगलातील पशुपक्षी सुद्धा पाहत होते, अरे ज्या सोन्यासारख्या दिवसाची वाट जंगलाचा राजा वाघ सुद्धा पाहत होता, कारण या वाघाला सुद्धा भीती होती, या सुलतान सत्तेला माया दया नव्हती. म्हणून जंगलाचा राजा अरे राजा राजाची वाट पाहत होता. आणि सह्याद्री बोलू लागला, ए धरती हमारी है, ये लंबे लंबे नदियां हमारी है, ये ऊंचे ऊंचे पर्वत हमारे हैं, ये क्षेत्र हमारा है और हमारे क्षेत्र में आकर शत्रु हमें ललकार रहा है, उसे रोकना पड़ेगा, उसे रोकना पड़ेगा. आणि सह्याद्री बोलू लागला, अरे कुणीतरी माझ्या कुशीमध्ये जन्माला यार, सह्याद्री म्हणू लागला, अरे कुणीतरी माझ्या कुशीमध्ये जन्म घ्या र. आणि खऱ्या अर्थानं सोन्याचा दिवस उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पूर्वेकडून सूर्य उगत होता, पश्चिमेकडे मावळत होता. रात्री आठ वाजता शिवनेरी किल्ल्यावर एक तेजस्वी सूर्य तारा जन्माला आला, ज्या सूर्य ताऱ्याचं नाव होतं राजे शिवाजी. पुत्र झाला राजमाता जिजाऊ राणी साहेबांना, पुत्र झाला शहाजी राजांना, पुत्र झाला शिवनेरीला, पुत्र झाला सह्याद्रीला. सगळीकडे आनंदच आनंद. मानकोजी काकानं मिशीवर पीळ मारली आणि रयतेत डंक वाजवला. अरे ऐका रे ऐका, राजा जन्माला आला रे राजा. अरे आपल्या माय माऊलीच्या पदराचं रक्षण करणारा राजा जन्माला आला. अरे आपल्या मंदिराच्या कळसाचं भगव्या झेंड्याचं रक्षण करणारा राजा जन्माला आला रे राजा. ए आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही, इंग्रज, डच, फ्रेंच, अरे तुमच्या छाताडावर पाय देण्यासाठी तुमचा बाप जन्माला आला, तुमचा काळ जन्माला आला. अरे या स्वराज्यात सगळीकडे आनंदच आनंद रे, सगळीकडे आनंदच आनंद, सगळीकडे आनंदच.